नंतर राज्यभरातील काही महत्त्वाच्या घडामोडींवर सुपरफास्ट नजर टाकूया. साताऱ्यातील मांढरदेवी गडावर एकाच कुटुंबातील 6 जणांनी विष प्राशन केले. यापैकी स्वप्नील चव्हाण या 25 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. तृप्ती विष्णू चव्हाण, प्रतीक्षा चव्हाण, सुनीता विष्णू चव्हाण आणि मुक्ताबाई नारायण चव्हाण असं या कुटुंबातील सदस्यांचं नाव आहे. त्यांच्यापैकी तिघांचा सातारा जिल्हा शासकीय रुग्णालयात तर दोघांचा वाई रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर चव्हाण कुटुंबियांच्या आत्महत्या करण्याचं कारण अस्पष्ट असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. सुनील शितपनं इमारतीच्या तळमजल्यावर असलेलं नर्सिंग होम हटवून तिथं बार उघडण्याचा घाट घातला होता, अशी धक्कादायक माहिती समोर येते. तसंच त्यानं तळमजल्यावरचे खांब फोडून तिथं लोखंडी रॉड लावल्यामुळे साईदर्शन इमारत कोसळल्याची माहिती मिळते. दरम्यान सुनील शितपला न्यायालयानं 2 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. शितपला सदोष मनुष्यवधाच्या गुन्ह्याखाली अटक करण्यात आली होती. साईदर्शन दुर्घटनेतील मृतांची संख्या 17वर पोहोचली, तर बचाव कार्यादरम्यान 28 लोकांना ढिगाऱ्याखालून सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. मुंबईतल्या साईदर्शन इमारत दुर्घटनेनंतर अभिहस्तांतरण म्हणजेच कन्व्हेनियन्स अभावी पुनर्विकास रखडलेल्या इमारतींचा प्रश्न ऐरणीवर आला. मात्र आता भोगवाटा प्रमाणपत्र म्हणजेच OC शिवाय देखील इमारतीचं कन्व्हेन्स आणि डीम्ड कन्व्हेन्स करता येणार आहे. साईदर्शन इमारत दुर्घटनेवर विधानसभेत बोलताना मुख्यमंत्र्यांनी याची माहिती दिली. लवकरच सहकार मंत्रालयाकडून या संदर्भात GR काढण्यात येईल. राज्यातल्या लाखो इमारतींचं OC या कागदपत्राअभावी रखडलंय. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी दुर्घटनेतील मृतांना आणि जखमींना मदत जाहीर केली आहे. राज्य सरकारच्या कर्जमाफीचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना हातातली कामं टाकून सेतू केंद्राकडे धाव घ्यावी लागते, कारण कर्जमाफीसाठी भला मोठा 15 पानी फॉर्म ऑनलाईन अपलोड करावा लागणार आहे. मात्र ज्या गावात तासनतास वीज नसते तिथल्या शेतकऱ्यांनी काय करायचं असा सवाल यवतमाळच्या शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना विचारला आहे. अमरावती विद्यापीठातल्या परीक्षा विभागातील कर्मचाऱ्यांविरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थ्यांनी तक्रार दिली आहे. संबंधित कर्मचारी हे परीक्षा विभागात एका कॉम्प्युटरवर अश्लील व्हिडिओ पाहत असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला. याबद्दल पुरावे म्हणून त्यांनी काही फोटो काढून ते कुलगुरू चांदेकर यांच्याकडे दिलेत. याबाबत संबंधित कर्मचाऱ्यांची बाजू अजून कळू शकली नाही. शरद पवार अध्यक्ष तर अजित पवार ट्रस्टी असलेल्या बारामतीतील विद्या प्रतिष्ठान संस्थेच्या विनोदकुमार गुजर शाळेनं भरमसाठ फी वाढ केली आहे. कोणतीही पूर्वसूचना न देता करण्यात आलेल्या फी वाढीविरोधात पालकांनी मुलांना शाळेत न पाठवत शाळा बंद आंदोलन केलं. याआधीही पालकांनी पंचायत समितीवर मोर्चा काढला होता. त्यावेळी शालेय शिक्षण मंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले होते. मात्र तरीही शिक्षण विभागाकडून उडवाउडवीची उत्तरं दिली जात असल्यानं पालकांनी आक्रमक पवित्रा घेतला.
उस्मानाबादेत उघड्यावर शौचाला बसणाऱ्या 53 जणांना अटक करून न्यायालयासमोर उभं करण्यात आलं. या सगळ्यांची 1000च्या दंडावर सुटका करण्यात आली. उस्मानाबादच्या गुड मॉर्निंग पथकानं ही कारवाई केली. याआधी गुलाबाचं फूल देऊन गांधीगिरी करत लोकांना समज दिली जात होती. त्यानंतर 200 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. मात्र तरीही उघड्यावर शौच करणं थांबत नव्हतं. त्यावर उपाय म्हणून ही कारवाई करण्यात आली आहे. मॅट्रिमोनियल साईट्सच्या माध्यमातून मुलींची आर्थिक फसवणूक होत असल्याच्या तक्रारींमध्ये दिवसेंदिवस वाढ होते. जीवनसाथी.comच्या माध्यमातून लग्नाच्या आमिषानं एका तरुणीची 1,67,000 रुपयांना फसवणूक झाली. या प्रकरणी नाशिक ग्रामीण पोलिसांनी नोएडातून एका नायजेरियन तरुणाला अटक केली. फेसबुक चॅटिंगद्वारे दोघांची ओळख वाढत गेली. आपण लंडनला राहतो असं सांगून गिफ्ट पाठवण्याच्या नावे कुरिअर खर्च म्हणून आरोपीनं मुलीकडून पैसे मागितले. त्यापोटी मुलीनं तब्बल 1,67,000 रुपये भरले. बरेच दिवस उलटूनही गिफ्ट न आल्यामुळे अखेर हा सर्व प्रकार उघडकीस आला. श्रावणाच्या आगमनानंतर सांगलीच्या कृष्णा नदीपात्रात होड्यांच्या शर्यती पार पडल्या. होड्यांचा वेगवान थरार पाहण्यासाठी कृष्णा काठावर आणि आर्यविन पुलावर लोकांनी मोठी गर्दी केली होती. श्रावणात होणाऱ्या होड्यांच्या शर्यतीला 50 वर्षांची परंपरा असल्याचं सांगण्यात येतं. यंदा या स्पर्धेत 10 होड्या सहभागी झाल्या होत्या. त्यात सांगलीवाडीच्या तरुण मराठा बोट क्लबनं पहिला क्रमांक पटकावला. लवकरच गावागावात सर्जा राजाची जोडी पुन्हा शर्यतीत धावताना दिसेल, कारण राज्य सरकारच्या बैलगाड्या शर्यती विधेयकावर राष्ट्रपतींची स्वाक्षरी झाल्यामुळे बैलगाड्या शर्यतीच्या आयोजनाचा मार्ग मोकळा झालाय. दरम्यान पशुसंवर्धन विभागाकडून बैलगाड्या शर्यती संदर्भात नियम आणि अटी प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. या अटी आणि नियमांनुसार बैलगाड्या शर्यतींचं आयोजन करता येईल. तसंच बैलगाड्या शर्यतीसाठी जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घ्यावी लागणार आहे. 5 दिवसांचा आठवडा करण्याच्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागणीला सरकारनं वाटाण्याच्या अक्षदा लावल्याचं दिसून येत आहे. 5 दिवसांच्या आठवड्यासंदर्भात शासनानं नेमलेल्या समितीचा अहवाल प्राप्त झाल्याचं खरं आहे का, असा प्रश्न विधिमंडळात आमदार कपिल पाटील आणि अनंत गाडगीळ यांनी विचारला. यावर लेखी उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलं. सरकारकडून कोणतीही समिती स्थापन केलेली नाही, त्यामुळे अहवालानुसार सरकारचा निर्णय काय हा प्रश्नच उद्भवत नसल्याचं त्यांनी सांगितलं. लष्कराच्या कल्याणासाठी 1% सेस लावावा अशी मागणी अभिनेता अक्षय कुमारनं केली. मुंबईत झालेल्या 18व्या कारगिल विजय दिवसाच्या कार्यक्रमात अक्षयनं सरकारकडे ही मागणी केली. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या पत्नी अमृता फडणवीस, माजी सैनिक कल्याण मंत्री संभाजी पाटील निलंगेकर, पर्यटन मंत्री जयकुमार रावल उपस्थित होते.
महिला विश्वचषकात शानदार कामगिरी करून भारतीय संघ मायदेशी परतला. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर पहाटे 3:30च्या सुमाराला संघातील 8 खेळाडू पोहोचल्या. त्यांच्या स्वागतासाठी विमानतळावर चाहत्यांनी गर्दी केली होती. या 8 खेळाडूंमध्ये झुलन गोस्वामी, हरमनप्रीत कौर, पूनम राऊत, स्मृती मानधना, दीप्ती शर्माचा समावेश आहे. यंदा भारतीय संघानं विश्वचषकात शानदार कामगिरी करत फायनलमध्ये धडक मारली होती. फायनलमध्ये भारताला फक्त 9 धावांनी पराभव स्वीकारावा लागला होता.